मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळ्यांना सर्दी झाल्यानंतर आपण कोणतं औषध द्यायला पाहिजे ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, शेळ्यांना सर्दी कधी होते? ज्यावेळेस ऋतुमानात म्हणजे वातावरणामध्ये बदल होतात, जसं की उन्हाळ्यानंतर पावसाळा येतो, म्हणजे वातावरणामध्ये चेंज होतं, उन्हाळ्यामध्ये जास्त टेम्परेचर असतं आणि त्याच्यानंतर पावसाळा येतो, त्यावेळेस काय होतं की थंडी वगैरे वाजत असते शेळ्यांना, तर त्याच्यामुळे वातावरणातील बदलामुळं, त्याच्यानंतर पावसाळ्यातून हिवाळा, हिवाळ्यामध्ये थंडी जास्त असते, अशामुळं काय होतं की वातावरणात जसं बदल होतात तर त्याच्यानंतर काय होतं की शेळ्यांच्या शरीरावरती स्ट्रेस येत असतो. मग जसं की सर्दी येते, त्याच्यानंतर ताप वगैरे हे आजार होत असतात. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्दी झाल्यानंतर शेळ्यांना कोणतं औषध द्यायला पाहिजे ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. सर्दी हा आजाराचे दोन प्रकार पडतात. दोन प्रकार म्हणजे कोणते की एका प्रकारामध्ये जसं की त्या शेळीच्या नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट स्राव येतो, हा एक प्रकार झाला. आणि दुसरा प्रकार म्हणजे काय तर ती शेळी ठसकत असते, शिंकत असते, हा दुसरा प्रकार झाला. म्हणजे सर्दीमध्ये दोन प्रकार पडतात. आणि ज्यावेळेस शेळी ठसकत असते, शिंकत असते, तर त्यावेळेस त्या शेळीच्या नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट स्राव येत नाही. मग त्यावेळेस आपण कोणतं औषध द्यायचं ह्याच्याविषयी सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, सर्दी प्राण्यांना होऊ नये म्हणून आपण काय करायला पाहिजे तर ऋतुमानानुसार जसजसे बदल होईल तस तसं आपण चेंज होणं गरजेचं आहे. म्हणजे जसं की आता बघा पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यात तुम्ही काय करायला पाहिजे, पावसाळ्यात शेळ्यांना पावसामध्ये वगैरे भिजा भिजू द्यायला नको आहे, नाहीतर पाऊस येतोय आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही शेळ्या भिज तुमच्या शेळ्या भिजत असतील तर त्यावेळेस त्या शेळ्यांना सर्दी होते. तर त्यावेळेस तुम्ही ताडपदरी लावून त्याचं काळजी घेणं वगैरे गरजेचं आहे. म्हणजे शेळ्यांना पावसामध्ये भिजून देऊ नका. आणि दुसरं म्हणजे पाण्यामध्ये जर बदल झाले तर त्याच्यानंतरही प्राण्यांना सर्दी होते. ह्या दोन गोष्टी काय ह्या दोन गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि हिवाळ्यामध्ये काय करायला पाहिजे, जसं की थंडी वाजू नये म्हणून ताडपदरी म्हणजे निवारा देणं, टेम्परेचर मेंटेन करणं हे गरजेचं आहे. म्हणजे ऋतुमानानुसार जसं जसं बदल होतील तसं तसं तुम्ही चेंज होणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण बघणार आहे सर्दी झाल्यानंतर कोणतं औषध द्यायला पाहिजे. पहिल्यांदा आपण बघूया की सर्दी झाल्यानंतर त्या शेळीच्या नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट स्राव येतो, तर त्यावेळेस आपण कोणतं औषध द्यायला पाहिजे.
तर मित्रांनो, हे जे तुम्ही औषध बघताय हे औषध आहे म्हणजे एन्ड्रोस्ट्रॉंग टेन पर्सेंट आहे. हे एन्ड्रोस्ट्रॉंग टेन पर्सेंट जे औषध आहे तर तुम्ही कधी द्यायला पाहिजे, ज्या वेळेस त्या शेळीच्या नाकातून पांढऱ्या कलरचा चिकट स्राव येतो आणि त्या शेळीला सर ठसकत नाही किंवा घरघर असा आवाज येत नाही, शिंकत नाही, तर त्यावेळेस तुम्ही कोणतं औषध द्यायला पाहिजे, एन्ड्रोस्ट्रॉंग टेन पर्सेंट हे औषध द्यायला पाहिजे. तर ह्या एन्ड्रोस्ट्रॉंग टेन पर्सेंट औषधामध्ये एन्ड्रोफ्लॉक्सासिन शंभर एम जी मध्ये आहे. ह्याच्यामध्ये अजून दुसरे काही औषध आहेत जसं की एन्ड्रोटास बी एच आहे, एन्ड्रो स्ट्रॉंग टेन पर्सेंट आहे. ह्यामध्ये कोणतंही औषध द्या. ह्या औषधाचं प्रमाण किती आहे, दहा किलोला पॉईंट पाच एम एल ते एक एम एल आहे. हे जे औषध आहे ते आपल्याला तोंडावाटे पाजावं लागतं. तर आपण तोंडावाटे हे औषध पाजायचं, पण औषध पाजताना काळजी घ्यावी लागते. जसं की तुम्ही औषध जे पाजताय त्यावेळेस एकदम जर तुम्ही ते प्रेशरनं जर औषध पाजलं तर त्या शेळीच्या श्वासनलिकेमध्ये जाऊ शकतं. त्याच्यानंतर त्या शेळीला निमोनिया वगैरे हा गोष्टी होऊ शकतात, प्रॉब्लेम नंतर येऊ शकतो. तर त्यासाठी औषध पाजताना व्यवस्थित काळजी घेऊन औषध पाजणं गरजेचं आहे. तर सर्दीवरती ज्यावेळेस पांढऱ्या कलरचा चिकट स्राव येत असो असतो तर त्यावेळेस तुम्ही हे जे औषध बघताय एन्ड्रोस्ट्रॉंग टेन पर्सेंट खूप जबरदस्त काम करतंय. मागील सहा वर्षापासून हे कंटिन्यू औषध ज्यावेळेस माझ्याकडे सर्दीचा प्रॉब्लेम येतो तर त्यावेळेस हे औषध देतोय. रिझल्ट खूप खतरनाक आहेत बघा. त्याच्यानंतर प्रमाण जर विचार केला दहा किलोला पॉईंट पाच ते एक एम एलचा आहे, मग प्राण्याचं वजन बघा आणि त्याच्यानुसार तुम्ही औषध देऊ शकताय. लहान करडांचं जर दहा किलो वजन असेल त्या टायमाला तुम्ही एक एम एल जरी औषध दिलं तरी काही अडचण येत नाही. तर आपण बघितलेलं आहे पांढऱ्या कलरचा चिकट स्राव येईल त्यावेळेस काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण आता बघणार आहे त्या शेळीला पांढऱ्या कलरचा चिकट स्राव त्या शेळीच्या नाकातून येत नाही, पण ते शेळी ठसकते, घरघर असा आवाज येतोय, शिंकते, तर त्यावेळेस आपण कोणतं औषध द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही हे औषध जे बघू शकताय तर ते औषध आहे म्हणजे नेटकॉफ आहे. हे आयुर्वेदिक औषध आहे, ह्याच्यामध्ये भरपूर असं आयुर्वेदिक घटक आहेत. तर हे औषध जे आहे तर ते तुम्ही देणं गरजेचं आहे. तर हे औषध किती द्यायला पाहिजे, आपल्याकडची जी मोठी शेळी आहे तर त्या शेळीला तुम्ही आठ ते दहा एम एल दिवसातून दोन वेळा सकाळी आणि संध्याकाळी औषध द्या. आणि आपल्याकडे जे लहान करड आहेत त्यांना चार ते पाच एम एल पर्यंत हे औषध देऊ शकताय. म्हणजे जे कफ झालेला आहे किंवा जे शिंकतात, घरघर आवाज असा आवाज येतो तर त्याच्या वेळ त्याच्यावरती हे नेटकॉफ हे औषध जे खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. आपण आता बघितलं की सर्दीचं दोन प्रकार बघितलं, कोणतं औषध द्यायला पाहिजे हे बघितलं. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ज्या टायमाला प्राण्याला सर्दी झालेली असते आणि सर्दी झाल्यानंतर काय होतंय की ही लक्षणं ही दिसतात आणि त्याच्यानंतर दुसरं काय होतंय की त्या प्राण्याला ताप येत असतो. तर त्यावेळेस तुम्ही चेक करायला पाहिजे की त्या प्राण्याला ताप आहे का. तर बॉडी टेम्परेचर नॉर्मल किती आहे, एकशे एक पॉईंट तीन ते एकशे तीन फॅरनाईट पर्यंत जर टेम्परेचर असेल तर नॉर्मल आहे आणि एकशे तीन फॅरनाईटच्या जर वरती असेल तर तुम्ही तापनाशक औषध देणं गरजेचं आहे. जसं की मेनुलेक्स प्लस आहे, हे इंजेक्शन आहे किंवा गोळ्या आहे, तुम्ही देऊ शकताय.
तर ताप चेक करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आता बघितलं आपण सर्दीवरती कोणतं औषध द्यायला पाहिजे, ओरली बघितलेलं आहे. कधी कधी काय होतं की आपण हे ओरली औषध देतो तरी फरक पडतच नाही, तर त्यावेळेस आपण कोणता उपचार करायला पाहिजे? तर मित्रांनो त्यावेळेस हे जे तुम्हाला इंजेक्शन दिसतं, थोडंसं क्लिअर दिसत नाही, पण हे जे इंजेक्शन आहे तर ते म्हणजे काय, एन्ड्रोजिल एल ए. लक्षात घ्या, एन्ड्रोजिल एल ए आहे. आता आपण दोन एन्ड्रोफ्लॉक्सासिन घटक असलेलं औषध बघितले. आता हे जे औषध आहे एन्ड्रोफ्लॉक्सासिन टेन पर्सेंट, तर ह्याच्यामध्ये शंभर एम जी मध्ये एन्ड्रोफ्लॉक्सासिन आहे. पण लक्षात घ्या, एन्ड्रोजिल एल ए हे जे औषध आहे तर ह्याच्यामध्ये दोनशे एम जी मध्ये एन्ड्रोफ्लॉक्सासिन हा घटक आहे. तर त्यावेळेस सर्दीविषयी आपण जे आहे औषध देतोय तर सर्दी कंट्रोलच होत नाही, तर त्यावेळेस तुम्ही काय करायला पाहिजे, हे एन्ड्रोजिल एल ए जे हे जे औषध आहे तर त्याचं इंजेक्शन करायला पाहिजे. दहा किलोला एक एम एलचं प्रमाण आहे, इंट्रामस्क्युलर हे इंजेक्शन करावं लागतं सर्दी कंट्रोल होत नसेल तर. आणि हे जे इंजेक्शन आहे तीन दिवसानंतर एकदा द्यायचं, तीन दिवसामध्ये एकदा द्यायचं, नाहीतर तुम्ही आज देताय आणि उद्या देताय तर असं करू नका. एकदा इंजेक्शन दिल्यानंतर तीन दिवस हे काम करतं, लॉंग ॲक्टिंग म्हणून काम करतं. तर त्यासाठी तुम्ही हे जे इंजेक्शन आहे तर तीन दिवसातून एकदा देणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर प्रमाण किती आहे, दहा किलोला एक एम एल इंट्रामस्क्युलर इंजेक्शन करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर सर्दीविषयी आपण हे औषधं बघितली, कोणतं औषध द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर सर्दी आल्यानंतर ताप येतो. आयुर्वेदिक काही औषध आहेत, जसं की सर्दी आल्यानंतर आम्ही म्हणजे पोल्ट्रीमध्येही काम केलंय, त्यामुळे मला ते आयुर्वेदिक पण काही गोष्टी माहीत आहेत. तर त्यावेळेस आम्ही काय करायचो, आलं आहे, लसूण आहे आणि पुदिना आहे, हे सगळं काय करायचो, पेस्ट करायचो आणि पेस्ट करून ते पाण्यामध्ये टाकून आम्ही पक्ष्यांना द्यायचो. तसंही तुम्ही ह्या शेळ्यांनाही देऊ शकता. आलं आहे, लसूण आहे आणि पुदिना हे तिन्ही मिक्स करून तुम्ही शेळ्यांनाही पाण्यामध्ये, त्यामध्ये गूळ टाका, नाहीतर आलं लसूण पुदिना म्हणलं का शेळ्या पाणी पित नाहीत. त्याच्यामध्ये तुम्ही जर गूळ टाकलं तर त्याच्यामुळे काय होतं की शेळ्या पाणी पितात. हे आयुर्वेदिकपणे पण करू शकता. त्यांना नाही कंट्रोल झालं तर तुम्हाला नेटकॉप आणि एन्ड्रोस्ट्रॉंग टेन पर्सेंट सांगितलेलं आहे, ते चांगलं काम करतं. आणि त्यानं जर नाही फरक पडला तर एन्ड्रोजेल एल ए हे इंजेक्शन करा, तर ह्यानं निश्चित फरक पडेल. तर मित्रांनो सर्दीविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. आणि आपण पुढील एक दोन ते तीन दिवसामध्ये शेळ्यांच्या खरेदीची विक्रीचं एक ॲप्लिकेशन घेऊन आलेलं आहे, तर ते लॉन्च करायचं पुढील दोन तीन दिवसात करणार आहे. मागील तीस तारखेलाच करायचं होतं, पण त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम आल्यामुळे आपण एक दोन तीन दिवसामध्ये ते लॉन्चिंग करायचं चालू आहे. तर त्याचाही तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे खरेदी विक्री करण्यासाठी. आणि पुढील नेक्स्ट व्हिडिओ आपण लहान करडांची काळजी कशी घ्यायची, त्यांचा कप्पा कसा असायला पाहिजे, चारा नियोजन, खुराक, गव्हाणी, दावण कशा प्रकारे असायला पाहिजे त्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो शेळीपालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकर लवकर व्हिडिओ बघता येईल. धन्यवाद.